नमस्कार, आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर आज एकंदरीत आपण अंजनी गावामध्ये आलोय, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मुळातच सांगली जिल्हा हा द्राक्ष पंढरी म्हणून ओळखला जातो आणि याच भागातील एक प्रगतशील शेतकरी जे की सुरेश पाटील त्यांच्या प्लॉटवरती आपण आलोय. तर सुरेश पाटीलची बऱ्याच वर्षापासून द्राक्ष या पिकाचं ते चांगलं उत्पादन घेतात आणि आजचं जे कटिंग चालू आहे काळ्या द्राक्षामधील ज्योती या व्हरायटीज कटिंग चालू आहे. साधारण दोन वर्षाचा प्लॉट आहे आणि आज दोन वर्ष पूर्ण झालेत आणि आज पहिला बहारच कटिंग या ठिकाणी चालू आहे. साधारण बारा ऑक्टोबरची फळ छाटणी घेतलेली आहे आणि बरोबर आज येत्या बारा फेब्रुवारीला चार महिने कंप्लीट होतात आणि आज त्यांना पहिल्या कटिंगला हरियाणा डोमेस्टिक मार्केटसाठी साधारण साडेसहाशे ते सातशे रुपये इतका भाव त्यांना भेटला आहे. एकंदरीत प्रयोगशील शेतकरी आहेत. बारा ऑक्टोबरच्या छाटणीच्या वेळेस जे बेसल डोस असतील, शेणखत असेल, रासायनिक खत असतील, तर त्याच्या माध्यमातून जे प्राथमिक, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची मात्रा प्रत्येक झाडाला दिले, जेणेकरून भविष्यामध्ये जे आपण उत्पादन घेणार आहे त्याचे पोषणद्रव्याची क्षमता चांगल्या पद्धतीने होण्यासाठी शेणखत, रासायनिक खतांची मात्रा दिली आहे. त्याचबरोबर बारा ऑक्टोबरच्या छाटणी वेळेस जे जे गरजेचे विद्राव्य खतं असतील किंवा वेगवेगळ्या पेस्ट असतील तर त्याचा वापर केला, जेणेकरून प्रत्येक डोळ्यामधून चांगली फूट येण्यासाठी आणि भविष्यामध्ये पालवी चांगली निरोगी राहण्यासाठी सहा ते आठ डोळ्यावरती छाटणी केली आणि प्रत्येक फुटीमध्ये प्रत्येक डोळ्याला साधारण दोन ते तीन गट ठेवून बाकीचं थिनिंग वगैरे करून ठेवलं. आणि भविष्यामध्ये ज्यावेळेस फूट चांगली येते आणि त्यावेळेस कुठल्या किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून वेळच्या वेळेस अल्टरनेटिव्ह वेगवेगळ्या कीटकनाशक आणि बुरशीनाशकांचा वापर ते चांगल्या पद्धतीने करत असतात. त्याचबरोबर एक समान फूट आल्यानंतर फुटीवरती पुढची जी स्टेज असते ते फुलोरा अवस्था ते फळ सेटिंग अवस्था. मुळातच फुलोरा ते फळ सेटिंग अवस्थेमध्ये वेगवेगळ्या किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. मोस्टली डावणी मिल्ड्यू असेल, पावडरी मिल्ड्यू असेल किंवा वेगवेगळ्या किडींचा सुद्धा प्रादुर्भाव प्लॉटवरती होत असतो. आणि ह्या किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून अल्टरनेट वेगवेगळे कीटकनाशक, बुरशीनाशक जे की द्राक्षाला लेबल क्लेम असलेले त्याचा वापर करून चांगल्या पद्धतीने किडींचा आणि रोगांचं नियंत्रण ते आजपर्यंत करत आले. त्याचबरोबर पुढे फळाला चांगली साईज येण्यासाठी, चांगली शायनिंग येण्यासाठी आणि फळाला मार्केटमध्ये चांगला भाव भेटण्यासाठी आणि क्वालिटीचं आणि क्वांटिटीचं उत्पादन घेण्यासाठी ज्या वेगवेगळ्या स्लरी असतील, वेगवेगळे विद्राव्य खतं असतील, वेगवेगळ्या ग्रेडची विद्राव्य खतं असतील किंवा चिलेटेड फॉर्ममधली वेगवेगळे कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल, बोरॉन असेल किंवा इतर सूक्ष्म अन्नद्रव्य असतील त्याचा वेळच्या वेळेस स्प्रे किंवा ड्रिपच्या माध्यमातून ते सोडत असतात. त्याचबरोबर पाण्याचा संतुलित वापर ते करत असतात. आणि एकंदरीत ह्या सर्व गोष्टींचे मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने केल्यानंतर आज मितीला त्यांना काळ्या द्राक्षामधील ज्योती या व्हरायटीला साधारण साडेसहाशे ते सातशे रुपये इतका उच्चांकी दर त्यांना भेटला आहे. साधारण आज दोन अडीच टन इतका माल या ठिकाणी कटिंग चालू आहे. झाडं पहिल्याच बहाराची आहेत. एकंदरीत प्रयोगशील शेतकरी आहेत, आपल्या प्लॉटवरती वेगवेगळ्या प्रयोग, वेगवेगळे गोष्टी ते करत असतात आणि त्याच्या माध्यमातून द्राक्षामध्ये चांगलं उत्पादन घेण्याचा विक्रम त्यांच्या या भागामध्ये आहे. मुळातच कृषीरत्न असणारे सुरेश पाटील त्यांच्या ह्या द्राक्ष पिकात त्याचबरोबर सर्व शेतकरी बांधवांना असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एकंदरीत हा माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.